सह्याद्रीच्या पर्वतरांगांमध्ये येणारा व अग्निजन्य खडकांपासून बनलेला आणि खचितच पर्यटकांना आकर्षित करणाऱ्या माहुली किल्ल्यावर भरकटलेल्या त्या दोन पर्यटकांना शहापूर पोलिसांच्या मदतीने सुखरूप खाली आणण्यात जीवरक्षक टीमला यश आले. सकाळी 8 वाजता शहापूर तालुक्यातील माहुली किल्ल्यावर पर्यटनासाठी गेलेले दोन तरुण रस्ता चुकल्याने किल्ल्यावर भरकटले होते. अनेक पर्यटक ट्रेकिंगसाठी येत असतात. पवई येथील रजित झा वय वर्ष 19 व मलाड येथील अमीर अली वय वर्ष 20 हे दोघेजण शुक्रवारी पर्यटनासाठी माहुली येथे आले होते. सकाळी 8च्या सुमारास त्यांनी माहुली गड चढण्यास सुरुवात केली. अर्धा गड चढून गेल्यावर त्यांनी पुढील रस्ता दिसेनासा झाला. जंगल आणि दरी शिवाय त्यांना काहीच दिसत नसल्याने त्यांची तारांबळ उडाली. त्यांना गडावरून खाली येण्याचा मार्ग सापडत नव्हता. आपण भरकटलेले असल्याची त्यांच्या लक्षात येताच त्यांनी SOS 112 क्रमांकावर कॉल केला व त्यांनी शहापूर पोलिसांना फोन केला. तात्काळ शहापूर पोलिसांनी जीवरक्षक टीमचे शी संपर्क साधून पर्यटक अडकून पडल्याची माहिती देऊन त्यांचे लोकेशन पाठवून दिले. जीवरक्षक टीमचे रघुनाथ आगिवले, गुरुनाथ आगिवले, योगेश आगिवले, भूषण विशे, तन्मय निमसे, अमित तावडे, दीपक जाधव, अतुल कापटे व समीर चौधरी व पोलीस हवालदार संतोष तांबोळी यांनी गुगल लोकेशनच्या माध्यमातून अडकून पडलेल्या त्या दोन पर्यटकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला. आसपास पोहोचताच त्यांनी आवाजाच्या सहाय्याने मागोवा घेतला. अखेर अथक प्रयत्नानंतर त्यांचा शोध घेऊन त्यांना गडाच्या पायथ्यापर्यंत सुखरूप आणण्यात जीवरक्षक टीमला यश आले. या कार्याने शहापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक मुकेश ढगे यांनी जीवरक्षक टीमचे कौतुक केले. News reporter Deepak Chande, Mashal news network.